गोवंश तस्करी करणाऱ्या सहा जणांना पोलिसांनी पाठलाग करून पकडले. यात पाच गोवंशासह दोन चारचाकी वाहन, पाच मोबाईल असा एकूण अकरा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुकेश दशरथ श्रीरामे, सुभाष भीमराव श्रीरामे, युवराज दशरथ शंभरकर राहणार भिवापूर जिल्हा नागपूर, रॉबिन सिंग गौर, रिजवान मोहम्मद हरून मोहम्मद, मोहम्मद शकील राहणार मानोरा जिल्हा वाशिम असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. दारव्हा पोलीस रात्रगस्तीवर असताना रात्री एक वाजताच्या सुमारास यवतमाळवरून दारव्हाकडे टाटा एस वाहन भरधाव वेगाने जाताना दिसले. पोलिसांनी पाठलाग करून वाहन अडवून तपासणी केली. त्या वाहनात पाच गोवंश जातीचे गोरे अतिशय निर्दयीपणे बांधून व कोंडून नेताना आढळून आले. गोवंशाबाबत कोणतीही कागदपत्रे त्यांच्याकडे मिळून आली नाहीत. यासोबतच एक चारचाकी वाहन हे सुद्धा मिळून आले. या प्रकरणी दारव्हा पोलिसांनी आरोपीवर प्राणी संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक दारव्हा चिलमुल्ला रजनीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार विलास कुलकर्णी, महेंद्र भुते, सुरेश राठोड, युवराज चव्हाण, वाहन चालक किरण राठोड यांनी पार पाडली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धनंजय रत्नपारखी हे करीत आहे.